ट्रक मोटरसायकलच्या समोरासमोर झालेल्या धडकेत मोटरसायकलस्वार जागीच ठार. समोरासमोरून येणाऱ्या ट्रक आणि मोटरसायकलची जोराची धडक झाल्यानं मोटरसायकलवरील अशोक सर्जेराव काळे, राहणार म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड, सध्या राहणार मानेमळा दत्तनगर यांच्या डोक्यास गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास दत्त कारखाना ते पहिला बस स्टॉप या रस्त्यावरील मांजरेमळा येथे घडली. अपघातातील ट्रक चालकाविरोधात सावित्री अशोक काळे यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. गुरुवारी रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास अशोक सर्जेराव काळे हे आपल्या ताब्यातील motorcycle Hero Honda C D Dawn क्रमांक एम एच बारा सी सी बावीस एक्केचाळ वरून दत्त कारखान्याकडून पहिल्या बस स्टॉपकडे जात होते. तर याचवेळी पहिल्या बस स्टॉपकडून दत्त कारखान्याकडे येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच शून्य नऊ सी ए शून्य चारशे पस्तीस या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. या धडकेत अशोक सर्जेराव काळे हे मोटरसायकल सोबतच रस्त्यावर पडले. त्यामुळे त्यांच्या डोक्यास गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक अपघाताची माहिती न देताच तसाच तो अपघात ठिकाणावर निघून गेला. त्यामुळे बेदरकारपणे वाहन चालवून अशोक काळे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल ट्रक चालकाच्या विरोधात शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माने करतायत.